राधानगरी व Kolhapur न्यायालयाने सुद्धा माझा अतिक्रमण कुठलंही अतिक्रमण नाही आहे असं सिद्ध केलेलं आहे. पण ग्रामपंचायत JCB घेऊन माझं घर पाडण्यात येत आहे. हे प्रत्येक वेळी मला धमकी आणि नोटीस देत आहे. मला आता असं वाटायला लागले की माझं जर एवढं मला न्याय मिळूनसुद्धा जर ग्रामपंचायत माझ्यावर अशी कारवाई करत असेल तर मला कौटुंबिक सगळ्या कुटुंबाला घेऊन आत्महत्या करावी लागेल आणि त्याला जबाबदारी ग्रामपंचायत असेल, कारण ती जातीवाद निर्माण करायला लागलेली आहे. काल दिनांक 3/10/25 रोजी ग्रामपंचायतनं जे महारपानंद ते नदीपर्यंत रस्ता खुला करण्यासाठी जे नोटीस दिलं होतं त्या पद्धतीने ग्रामपंचायतीनं कुठलीही कारवाई न करता सदर माझ्या घरावरती त्यांनी चुकीच्या पद्धतीने येऊन माझे संडास किंवा घर पाडण्याचा प्रयत्न केला. कारण मग त्यांचं असं म्हणणं आहे की मी अतिक्रमण केलं आहे, पण माझं त्यांना असं सांगणं आहे की माझ्याकडे एक 482 दस्त नंबर तो 1953चा दस्त आहे, त्याची लांबी आहे 45, रुंदी आहे 60 फूट. काय त्या दस्ताच्या आधारे काय माझं 60 फूट मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावरती दिवाणी दावा 187/12/2012 रोजी दाखल केला. त्याचा निकाल झाला त्यांचा 7/12/2022 रोजी. त्या निकालामध्ये मान्य कोर्टानं असं सांगितलं की यांचा दावा फेटाळलेला आहे, म्हणजे माझा अतिक्रमण सिद्ध झालेलं नाही. तरी पण त्यांनी मला नोटीस देऊन माझं अतिक्रमण पाडण्याच्या दृष्टी म्हणजे माझं घर पाडण्याच्या दृष्टीनं एवढी सगळी काल यंत्रणा राबवली होती. पण शासकीय अधिकारी काल असल्यामुळं आणि त्यांना मी पत्र आधी दिलं होतं की असा असा माझा निकाल Kolhapur कोर्टातला झालेला आहे आणि त्याला मनाई आहे आणि त्या मनाईची प्रतसुद्धा आहे माझ्याकडे. काय त्यात असं दिलं होतं की कुठल्याही इस्मान हरकत अडथळा करू नये व वादीचा कब्जा काढून घेऊ नये. एवढं सगळं असतानासुद्धा त्यांनी काल माझ्या फक्त जातीवाद निर्माण करण्यासाठी आणि मला माझं घर पाडण्यासाठी एवढा प्रयत्न केला होता की त्यांनी 500 माणसं गोळा करून हे प्रकरण म्हणजे पाडायचंच काल, एवढाच उद्देश त्यांचा होता. पण माननीय सर्कल साहेब यांना धक्काबुक्की करूनसुद्धा काय करून त्यांनी बरंचच म्हणजे इथं दंगा घातलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी फक्त एकच काम चालू आहे की जातीवाद इथं कसा होईल. आणि आता जे सरपंच आणि डेप्युटी आहेत काय ही यांचे काही नाही, यांचे पती जे आहेत त्यांनी जे सगळं काल पेटवापेटवी केली, त्यांनी फक्त एकच चालू आहे त्यांचं की याचं घर पाडायचं काय, फक्त यांना बाकी काही नाही की आणि त्यांचं भावकीचे जे हे आहे गार तेवढी वाचवायची, हेच चालू आहे, ह्याच्यात बाकी काही नाही.